समाजा वर्षानुवर्षे हीन लेखुनिया दुर्लोटिले ज्या समाजा, धुरा खांद्यावरती मी वाहीन तयांची लावून पणा प्राण माझा. विजयाच्या उभारून पताका आणि मुक्यांनाही फोडून वाचा, चालवाया लावील लुळे पांगळे आणि काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे. या माझ्या दलित बांधवानो, रंजल्यानो आणि गांजल्यानो, देईल तुम्हाला करून मी खुले काळाराम मंदिर चवदारचे तळे. शिका संघटित व्हा, जशाशी तसे व्हा, हाणाया टोल्यास टोला. शिका संघटित व्हा, जशाशी तसे व्हा, हाणाया टोल्यास टोला. भिणार नाही मी शमवील आता ह्या विषमतेच्या धगधगत्या ज्वाला. थेंब थेंब रक्ताचा माझ्या जाळून या समाजाच्या काजा, विजयाच्या नेईल शिखराकडे काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे.
धन्यवाद.